नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तीन ऑक्टोंबरपासून घटस्थापना होणार आहे, तर नऊ दिवस कोणत्या फुलांची माळा करून घटाला घालावी ते आज आपण बघणार आहोत. प्रत्येकाच्या घरामध्ये घट स्थापन केले जातात, तर आपण घटाला प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या प्रकारची फुले वापरून घटाला माळ घालतो. तर आपण आज बघूयात की ती फुले कोणकोणती आहेत ते. पहिल्या दिवशी शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ घालावी. दुसऱ्या दिवशी अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ घटाला घातली जाते. तिसरी माळ निळी फुले, गोखरणीच्या किंवा कृष्णकमळ, कृष्णकमळाच्या फुलांच्या माळा घातल्या जातात. आता चौथी माळ केशरी अथवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले या फुलांची माळ घातली जाते. पाचवी माळ बेल किंवा कुंकवाची वाहतात. सहावी माळ कर्दळीच्या फुलांची असते. सातवी माळ झेंडू किंवा नारंगी फुलांची असते. आठवी माळ तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कन्हेरी किंवा गुलाबाच्या फुलांची घालावी आणि नववी माळ या दिवशी कुंकुमार्चन करतात. अशा प्रकारे नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या फुलांच्या माळा ह्या घटाला घातल्या जातात. तर तुमच्याकडे यापैकी जे फुले अवेलेबल असतील त्या फुलांच्या माळा तुम्ही तुमच्या घटाला घालू शकता, काहीच हरकत नाही. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.